नमस्ते, मी डॉक्टर सूरज पवार, चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर, कॅन्सर सर्जन व robotic surgeon, Kolhapur cancer centre. आपण थोडं कॅन्सरबद्दल जाणून घेऊया आणि कॅन्सरचे कॉमन लक्षणं काय आहेत, कारण कॅन्सर असा आजार आहे, आता त्याचं प्रमाण पण खूप वाढत आहे समाजामध्ये आणि त्याचप्रमाणे आता ट्रीटमेंटचे जे उपचार ज्या पद्धती आहेत त्या पण एवढ्या ॲडव्हान्स झालेल्या आहेत की आजार तो पूर्णपणे बरं होण्याचे चान्सेस आता वाढलेले आहेत. पण ह्याला एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की अर्ली स्टेजमध्ये जर कॅन्सरचं निदान झालं तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर अर्ली स्टेजमध्ये ओळखण्यासाठी ते कॅन्सरची लक्षणं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर कॉमन लक्षणं काय आहेत ते आपण जाणून घेऊया. एक म्हणजे गिळताना अडकल्यासारखं होणे किंवा अन्न खाताना त्रास होणे, कुठेतरी चोकअप झाल्यासारखं, अडकल्यासारखं होणे, हे अन्ननलिकेच्या कॅन्सरचं लक्षण आहे. त्यामुळे त्याला डिस्फेजिया म्हणतात की खाताना जर काही त्रास होत असेल, अडकल्यासारखं वास वाटत असेल तर तो अन्ननलिकेचा कॅन्सर असू शकतो. सतत अपचन होणे, पोटा पोट असं जड असल्यासारखं वाट वाटणे, पोट फुगणे, ही जी काही लक्षणं आहेत ही स्टमक कॅन्सरचं लक्षण असू शकतं. आणि पुढचे जे काही लक्षणं आहेत की सतत शौचाला त्रास होणे, कॉन्स्टिपेशन होणे किंवा constipation alternating with loose motions, म्हणजे कॉन्स्टिपेशन एकदा झालं की पूर्ण पोट साफ होतं आणि परत लूज मोशन सुरू होतात, असं जर काही लक्षण असेल किंवा सतत वाढणारं कॉन्स्टिपेशन, पोट फुगणे, स्टूलमधनं ब्लड जाणे, हे मोठ्या आतड्याच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं. तसंच कावीळ होणे आणि भूक कमी होणे, वजन कमी होणे हे लिव्हर किंवा पित्ताशयाचा जो भाग आहे, पित्ताशयाची नळी असते किंवा छोट्या आतडीच्या तिथे ज्याचं ओपनिंग असतं पित्ताशयाचं, तर त्या ठिकाणी पेरिअम्प्युलरी कार्सिनोमा असू शकतो. स्वादुपिंडाचा कॅन्सर सुद्धा, त्याच्यामध्ये सुद्धा ही लक्षणं असू शकतात. जॉन्डिस होणे, वेट लॉस होणे आणि पेन होणे. स्त्रियांमध्ये स्तनामध्ये गाठ असणे आणि ही गाठ पेनलेस असणे हे सुद्धा एक खूप महत्त्वाचं लक्षण आहे. स्त्रियांमध्ये जे गायनॅकोलॉजिकल कॅन्सर्स आहेत, म्हणजे गर्भाशय मुखाचा किंवा गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर, तर त्याची लक्षणं अशी आहेत की पर वजायनल ब्लिडिंग, म्हणजे पाळीच्या मार्गाने ब्लिडिंग होणे किंवा मेन मेन्स्ट्रुअल सायकल बंद झालेली आहे एखाद्या स्त्रीची तरी त्याच्यानंतर स्पॉटिंग होणे, ब्लिडिंग होणे, हे गर्भाशयाच्या कॅन्सरचे लक्षण असू शकतात. बीजकोश म्हणजे ओव्हरी कॅन्सर जे आहेत त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की ओव्हरी कॅन्सर्स हे लवकर लक्षात येत नाहीत, कारण ते ओव्हरी असते पोटामध्ये जेव्हा मोठे होतात तेव्हाच आपल्याला त्याचं त्याची जाणीव होते. त्यामुळे पोट फुगणे, वेट लॉस होणे, पेन होणे खालच्या ओटीपोटामध्ये, भूक कमी होणे, ह्या सगळे ओव्हरियन कॅन्सर, बीजकोशाच्या कॅन्सरचे लक्षणे आहेत. त्याप्रमाणे लगेच तपासणी करून घेणं गरजेचं असतं. सतत खोकला होणे, खोकल्यातून रक्त पडणे हे लंग कॅन्सर असू शकतं. फुफ्फुसाचा कॅन्सर स्पेशली जे स्मोकर्स आहेत त्यांच्यामध्ये असू शकतं. आवाजामध्ये बदल होणे, घोगरेपणा हे स्वरयंत्राच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं.
तोंडामध्ये अल्सर होणे, नॉन हिलिंग अल्सर, आणि जर तंबाखू गुटखा खायचं जर व्यसन असेल किंवा सिगरेट, तर तोंडामध्ये कुठली जखम असेल आणि ती बरी होत नाहीये तर ते ओरल कॅन्सर असू शकतं. अशी अनेक वेगवेगळी लक्षणं आहेत वेगवेगळ्या कॅन्सरची. तर ह्यातलं कुठलंही म्हणजे अगदी सिंपल जर सांगायचं झालं तर शरीरामध्ये कुठलाही बदल आढळला किंवा कुठलंही लक्षण असेल आणि ते बरं होत नाहीये तर तुम्ही थांबायची गरज नाहीये. ताबडतोब इन्व्हेस्टिगेशन्स करून डॉक्टरांकडे जायला पाहिजे, टेस्टिंग करायला पाहिजे आणि आपल्याला कॅन्सर नाही आहे ना हे आधी रूल आउट केलं पाहिजे. आणि जरी असेल तर अर्ली स्टेजमध्ये त्याचं निदान होणं गरजेचं आहे. अर्ली स्टेजमध्ये कॅन्सर झाला आणि योग्य तर जी ट्रीटमेंट घेतली तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा सुद्धा होऊ शकतो. हल्ली आम्ही कॅन्सरला क्रॉनिक डिसीजच्या कॅटेगरीमध्ये नेऊन ठेवायचं चाललेलं आहे. जसे डायबिटीज, हायपरटेन्शन, बीपीचे आजार, हे जसे क्रॉनिक आजार आहेत, औषधं घेऊन आपण ते कंट्रोलमध्ये ठेवतो, तसंच अर्ली स्टेजमधला कॅन्सर जो आहे तो पूर्ण ट्रीटमेंट घेऊन आपण त्याला क्रॉनिक डिसीजमध्ये सामील करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे कॅन्सरला घाबरण्याचं काही कारण नाही आहे. कॅन्सर म्हणजे कॅन्सल नाही. कॅन्सर झाला तरी अर्ली स्टेजमध्ये तो आपण ट्रीट करून पूर्णपणे बरा सुद्धा करू शकतो. त्यामुळे घाबरून जायचं काय कारण नाही आहे. पण ही लक्षणं सगळी लक्षात ठेवा आणि असं काय आढळलं तर ताबडतोब इन्व्हेस्टिगेशन करून घ्या.